नमस्कार मंडळी, मी पूनम तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करते.
हा. ये नका लोटू दादा, ते तिकडलं ते आंब्याच्या कडेच आहे का तेच लोटा.
तर आता आम्ही आलो आहे
ये नका लोटू, इकडे वायर कुठे आहे फक्त ते बा.
आता आम्ही आलो आहे शेतामध्ये आमच्या आणि इथे आहे एक शेवग्याचं झाड.
हा.
त्या शेवग्याच्या शेंगाला झाडं शेंगा होत्या दोन तीन आणि ह्या झाडाला इतकी छान फुलं लागली आहे ना की बस.
आले आले शेवग्या शेंगा आणते दोन तीन शेंगा इथं.
त्या शेंगा तोडायला मी इथं आले आणि दोन तीन शेंगा होत्या त्या तोडल्या आणि मी त्यांची भाजी करणार आहे आता. ते चिमण्या चिव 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 करते. तुम्ही बघू शकता झाडाला किती छान फुलं आलेली आहे.
झाडाच्या मला फक्त दोनच शेंगा सापडलेल्या आहेत, तर आम्ही आता याच्या दोन शेंगाच्या भाजी करणार. चला तर.
इकडे आम्ही आलो आहे सुबाबळीच्या झाडाचा पाला तोडायला, शेळ्यांना खाण्यासाठी. शेळ्या तो पाला चांगला खातात. दादा मला तो पाला तोडून देणार आहेत आणि मी तो पाला घरी घेऊन जाणार आहे. हे बघा आता दादा चारीत उतरत आहे.
धरा कोयता.
हे बघा दादा इथे पाला तोडू राहिले.
येऊ का खाली? खाली हम्म, त्यांनी ते वडत नाही.
चला तर मी तुम्हाला दाखवते बाकीचं. तर हे इकडं आहे ऊस तुटून गेला आहे आता आमचा. हे आहे सुबाबळीचे झाडं आणि त्याच्याच खाली आंब्याची झाडं आहेत.
आंब्याची झाडं.
हे कसलं झाड आहे ओळखत असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
Bye bye.
हे आहे जांभळीचं झाड आणि हे मोठं झाले ना आम्ही त्याचे जांभळं तोडून खाणार.
Bye bye.
मी करते इथं ऊसाची राहिली उपरं गोळा करते जनावरांना खायला. दादा इथे मस्त बसून पाला तोडू राहिले. तर आता हा सगळा तोडलेला त्यांनी पाला मी घरी घेऊन जाणार आहे. हे बघा, पाला तोडून झाला. मी पाला तो बांधला आणि डोक्यावर घेऊन चालले शेळ्यांना खाण्यासाठी. आता मी घरी आले आणि पृथ्वीने शेडचं गेट उघडले खाण्यासाठी. बघा शेळ्या कशा गोळा झाल्या पाला बघून. आणि पाला शेळ्यांना टाकला आणि त्या कसं गुबू गुबू खाताय बघा.